मित्रांनो, जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका या लागलेल्या आहेत आणि अशातच भरपूर मतदारांना वाटतं की आपलं नाव यादीमध्ये आहे का किंवा नाही हे पाहण्याची उत्सुकता असते आणि अशातच तुम्हाला गावात जी यादी येते त्या यादीची तुम्ही प्रतीक्षा करत असता. तर आता तुम्हाला ते करण्याची गरज नाही आहे, कारण तुमच्याजवळ स्मार्टफोन आहे आणि त्या स्मार्टफोनच्या मदतीने तुम्ही घरबसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने तुमचं नाव मतदार यादीमध्ये आहे का हे सोप्या पद्धतीने तुम्ही पाहू शकणार आहात. त्याचीच प्रोसेस तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून मी डीपमध्ये A to Z सांगणार आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहायचा आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिलं तुम्हाला या वेबसाईटवरती यायचं आहे. या वेबसाईटची लिंक तुम्हाला, तुम्ही जर का हा व्हिडिओ यूट्यूबवरून पाहत असाल तर तुम्हाला व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल, किंवा तुम्ही हा व्हिडिओ फेसबुकवरून पाहत असाल किंवा इंस्टाग्रामवरून पाहत असाल तर तुम्हाला या व्हिडिओची लिंक कमेंट बॉक्समध्ये मिळून जाईल. त्या लिंकवरती क्लिक करून डायरेक्टली तुम्ही या पेजवरती येणार आहात. आता या पेजवरती आल्याच्यानंतर तुम्हाला तीन पद्धतीने तुमचं नाव मतदार यादीमध्ये आहे का हे चेक करता येतं. पहिली पद्धत म्हणजे सर्च बाय इपिक, म्हणजे तुमचं मतदान नंबर असेल तर त्या नंबरने तुम्ही चेक करू शकता. दुसरी पद्धत म्हणजे सर्च बाय डिटेल, म्हणजेच तुम्ही तुमचं मतदान कार्ड तुमची माहिती भरून पाहू शकता. त्यानंतर इथे मोबाईल नंबर, जर तुमचं मतदार यादीमध्ये नाव चेक करण्यासाठी जर तुमच्या मतदान कार्डासोबत मोबाईल नंबर लिंक असेल तर तुम्ही फक्त मोबाईल नंबर टाकूनसुद्धा तुम्ही तुमचं मतदान यादीमध्ये नाव आहे का हे पाहू शकता. या तिन्ही पद्धतीने तुम्ही पाहू शकता. मी सर्वात महत्त्वाची पद्धत म्हणजे सर्च बाय डिटेल ऑप्शनने मी तुम्हाला करून दाखवणार आहे, कारण भरपूर जणांना मतदार यादीमध्ये जरी नाव आलेलं असेल तर त्यांच्याकडे इपिक नंबर हा नसतो किंवा इपिक नंबरला मोबाईल नंबर हा लिंक नसतो. त्यामुळे मी सर्च बाय डिटेल या ऑप्शनवरती क्लिक करून ही माहिती भरून घेतो. यावरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर अशा प्रकारचा इंटरफेस दिसेल. मी थोडंसं खाली येतोय आणि खाली आल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता इथे आपल्याला आपलं राज्य सिलेक्ट करून घ्यायचं आहे, इथे आपली भाषा सिलेक्ट करून घ्यायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा पॉईंट पर्सनल डिटेलमध्ये तुम्हाला इथे तुमचं नाव टाकायचं आहे. इथे नाव टाकत असताना फर्स्ट नेम, मिडल नेम आणि लास्ट नेम या तिन्ही गोष्टी तुम्हाला इथे क्लिअरली टाकायच्या आहे. संपूर्ण नाव तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर नातेवाईकाच्या नावामध्ये इथे तुम्हाला काय टाकायचं आहे तर तुम्ही तुमच्या वडिलांचं नाव टाकू शकता. जर मॅरिड झालेले लेडीज असेल त्या लेडीजचं जर तुम्ही मतदान यादीमध्ये नाव चेक करत असाल तर इथे तुम्हाला रिलेटिव्हमध्ये त्यांच्या हजबंडचं नाव हे टाकू शकता. आता हे झाल्याच्यानंतर सिलेक्ट बर्थ डिटेलमध्ये इथे तुम्ही जन्मतारीख टाकू शकता. जर तुम्हाला जन्मतारीख माहिती नसेल तर सिम्पली वय या ऑप्शनवरती यायचं आहे. इथून तुम्हाला अंदाजे वय सिलेक्ट करायचं आहे. एक्झॅक्ट वय सिलेक्ट केलं पाहिजे असं नाही आहे. तुम्ही अंदाजे कोणतंही आसपास, तुम्हाला जर अंदाजे 28, 29, 30 असं वाटत असेल तर तुम्ही कुठलंही 28 सिलेक्ट करू शकता, 30 सिलेक्ट करू शकता. म्हणजे आसपासची तारीख तुम्ही आसपासचं इयर तुम्ही सिलेक्ट करू शकता. आता हे सिलेक्ट केल्याच्यानंतर जेंडरमध्ये कुणाचं नाव तुम्ही मतदार यादीमध्ये शोधताय, पुरुष का स्त्री, हे अशा प्रकारे इथून सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर थोडंसं खाली येऊयात.
आता इथे खाली आल्याच्यानंतर सिम्पली आपल्याला इथून आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. तुम्हाला तुमचा जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. तुम्ही तुमचा जिल्हा सिलेक्ट केल्याच्यानंतर इथे असेंब्ली कन्सल्टन्सीमध्ये तुम्ही तुमचा तालुका सिलेक्ट करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तालुका सिलेक्ट केल्याच्यानंतर हा कॅप्चा या बॉक्समध्ये टाकून सर्च करून घ्यायचा आहे. तर सर्वात पहिलं मी माझी डिटेल भरून घेतो आहे, त्यानंतर तुम्हाला डीपमध्ये प्रोसेस दाखवतो आहे. मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता मी संपूर्ण डिटेल फिल केलो आहे. मित्रांनो, आता फिल केल्याच्यानंतर तुम्ही इथे पाहू शकता इथे सर्चचं ऑप्शन देण्यात आलेलं आहे. या ऑप्शनवरती क्लिक करतो आहे आणि सर्च या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता तुमच्यासमोर मी जे नाव टाईप केलेलं आहे त्या नावाचे किती जणांचं मतदान कार्ड आहे त्या सर्वांची नावे तुम्हाला इथे दाखवली जाणार आहेत. आता माझं जे नाव आहे, फर्स्ट नेम आणि मिडल नेम हे ॲक्युरेट माझ्या मतदारसंघामध्ये ज्यांचे ज्यांचे ॲक्युरेट आहेत, first name middle name same आहेत, त्या सर्वांची नावे इथे दाखवली जातील. आता तुम्हाला तुमचं पाहण्यासाठी सिम्पली सरनेम इथे तुम्हाला वेगळं दाखवलं जाणार आहे. त्यामुळे तुम्ही जो नाव टाकलेलं आहे, सरनेम फुल नाव टाकलेलं आहे, तिथं तुम्ही अशा प्रकारे इथे पाहू शकताय. मी जे फुल नेम टाकलेलं आहे पहिल्याच नंबरला माझं नाव हे दाखवत आहे. यामध्ये तुम्ही पाहू शकताय काय काय देण्यात आलेलं आहे. इपिक नंबरमध्ये मला तुमचा मतदान नंबर पाहायला मिळणार आहे, त्यानंतर नाव पाहायला मिळणार आहे, वय किती आहे, रिलेटिव्ह नाव काय आहे, स्टेट, डिस्ट्रिक्ट, असेंब्ली, पार्ट, त्यानंतर पोलिंग स्टेशन, त्यानंतर पार्ट सिरियल नंबर आणि ॲक्शन हे जे ऑप्शन आहेत यामध्ये याची डिटेल देण्यात आलेली आहे. अजून डीपमध्ये जर तुम्हाला पाहायचं असेल तर तुमच्या नावासमोर तुम्ही इथे पाहू शकता, हे मी सर्च केलेलं पहिलंच नाव आहे. तुमच्या नावासमोर ॲक्शनच्या खाली व्ह्यू डिटेल जे ऑप्शन देण्यात आलेलं आहे, सिम्पली या ऑप्शनवरती क्लिक करायचं आहे आणि व्ह्यू डिटेल या ऑप्शनवरती क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यासमोर डिटेल ही दाखवली जाईल. तर सिम्पली अशा प्रकारे खाली यायचं आहे. खाली आल्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकताय इथे नाव असणार आहे, त्यानंतर आडनाव, मिडल नेम, नातेवाईकाचे नाव, त्यानंतर जेंडर, इपिक क्रमांक, त्यानंतर आपलं राज्य, डिस्ट्रिक्ट, तालुका, जिल्हा परिषद जे आपण मगाशी पाहिले होती ती संपूर्ण माहिती तुम्हाला इथे दाखवली जाणार आहे. आता ही माहिती प्रिंट जर करायची असेल तर सिम्पली तुम्ही प्रिंट वोटर इन्फॉर्मेशनसुद्धा करू शकता. म्हणजे तुम्हाला मतदानाला जात असताना जर तुमच्याकडे मतदान कार्ड नसेल तर तुम्ही ही कॉपी प्रिंट करू शकता आणि तुम्ही तिथे दाखवू शकता. त्या दाखवूनसुद्धा तुम्ही तुमचं मतदान करू शकता. तर मित्रांनो, अशा प्रकारे घर बसल्या तुमच्याजवळ असणाऱ्या स्मार्टफोनच्या मदतीने मी हे कम्प्युटरवरून करून दाखवलेलं आहे, पण सेम प्रोसेस तुम्ही तुमच्या मोबाईलवरून सुद्धा करू शकता. मोबाईलवरून कसं चेक करायचं याच्यावरती ऑलरेडी व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड करण्यात आलेले आहेत, ते व्हिडिओला सुद्धा तुम्ही व्हिजिट देऊ शकता. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड केले जातात, त्यामुळे तुम्ही जर का आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सर्वात पहिला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबायला विसरू नका. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.